प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही नाशिक नगरी, मंत्रभूमी ते तंत्रभूमी असा नाशिक शहराचा प्रवास आणि विकास, द्राक्ष पंढरी अशी देखील नाशिक शहरानं ओळख मिळाली आहे. शहरातील एक प्रगतशील शेतकरी मखमलाबाद येथील देवराम पुंजाजी पवार अर्थात दादा हे परिसरातील सेवाभावी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून देखील त्यांचा नावलौकिक आहे. देवराज पुंजाजी पवार अर्थात दादा हे आज एक्क्याऐंशी वर्षात पदार्पण करतात. त्यानिमित्तानं त्यांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
Would believe that I could be happy and contented. I used to think that happiness had it anyway.
Maharashtra राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा माजी गृहमंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच पंचमुखी हनुमान मंदिर संस्थानचे महंत भक्तिचरणदास महाराज, आत्मा मालिक ज्ञानपीठाचे गुरुदेव जंगलीदास महाराज यांच्या वतीनं परमानंद महाराज यांच्यासह इतर साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आशीर्वादानं मोठ्या जल्लोषात पार पडला. Pawar lawns R T office Peth road इथं या देखण्या सोहळ्याला अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. चंद्रदर्शन हिंदू धर्मातील एक पवित्र उत्सव, हा एक खगोलीय उत्सव म्हणून या कार्यक्रमाचे खोल आध्यात्मिक महत्व आहे. चंद्र चक्राच्या नूतनीकरणाचं आणि नवीन सुरुवातीच्या संभाव्यतेचं हे एक प्रतीक आहे. सहस्त्रचंद्र दर्शन हा एक धार्मिक तसेच सामाजिक समारंभ आहे. एखादा व्यक्ती आयुष्यात एक हजार पौर्णिमेचा साक्षी ठरला की हा समारंभ साजरा करतात. या सहस्त्रचंद्र दर्शन समारंभाच्या दिवशी नातेवाईकांच्या आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत एक विशेष धार्मिक विधी करून वाढदिवस साजरा केला जातो. दादांचा जन्म एकोणीसशे पंचेचाळीस साली मखमलाबाद या गावी झाला. तसेच ते प्रगतशील शेतकरी असून त्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून मार्केट यार्ड नाशिक इथं अडत व्यवसाय सुरू केला. पवार व्हेजिटेबल कंपनी या नावानं व्यवसाय सुरुवात केली. ते करत असताना त्यांचा संपर्क अनेक शेतकऱ्यांशी, गरीब आणि गरजू लोकांशी येऊ लागला. त्यांच्या समस्या आणि अडचणी जाणून त्या सोडवण्यासाठी त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. मखमलाबाद ग्रामविकास मंडळ या संस्थेचे ते विद्यमान संचालक आहेत. सार्वजनिक काकड वाचनालय मखमलाबादचे ते संचालक आहेत. मखमलाबाद ज्येष्ठ नागरिक संघाचे संचालक म्हणून ते आजही कार्य करत आहेत. सामाजिक कार्यासोबतच स्वतःचं कुटुंब व मुलांवर सुयोग्य असे संस्कार करून शिक्षण देऊन ते आज आपापल्या क्षेत्रात यशस्वी व्यावसायिक म्हणून कार्यरत आहेत. दादांचे सुपुत्र अनिल देवराम पवार हे देखील पवार बिल्डर्स अँड डेव्हलपरचे प्रोपरायटर असून पवार लॉन्स अँड बँक्वेट हॉलचे संचालक म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. तसेच महात्मा फुले विविध विकास कार्यकारी मंडळाचे ते संचालक आहेत. आज दादांच्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज मोठी आनंदाची गोष्ट आहे. आज सन्माननीय पवार यांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आहे.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी वयाची शंभर वर्ष पूर्ण करावे. आमचे काही मित्र इथे मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की हे कुटुंब जे आहे अतिशय चांगलं आहे, मनमिळाऊ आहे, सुसंस्कृत आहे. आणि म्हणून मग त्या शिवराव पिंगळे असेल किंवा इतर सगळे मंडळी जे आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे फार चांगले कौटुंबिक संबंध असल्यासारखे आहे. आणि समाजसेवेमध्ये सुद्धा हे कुटुंब आहे. जे संत तुकारामाने म्हटलेलं आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेस करे. एक उत्तम प्रकारचे बिझनेस उद्योग करीत ही मंडळी जे दोन पैसे मिळवतात ते समाज सामाजिक कामासाठी खर्च सुद्धा करतात. आणि म्हणून आम्ही सगळे आज यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तसेच आत्मा मालिक ज्ञानपीठचे परमानंद महाराज यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या.
हा परमात्मा अंतर्यामी विराजित आहे आणि म्हणून हे सर्व जीवन जिवंत आहे. अशा चैतन्यमय शक्तीचं हे भजन याच माता पित्यांच्याकडून अखंड घडत राहो. या भगवत चिंतनाचा प्रसाद या पुढील पिढीला मिळून याही पिढीनं मग मुलं असतील, नातवंड असतील, त्याही पुढे घडणाऱ्या पिढ्या असतील, या पिढ्यांनी हा वारसा जपावा. उत्तुंग भरारी घेत विकासाच्या यथासांग शिखरावरती या सर्व कुळानं जावं आणि या कुळाचा सर्वांगीण विकास होऊन जीवन प्रगतीच्या शिखरावरती वृद्धिंगत व्हावं, यथार्थता संपूर्ण यांना सधन प्राप्त व्हावी, हीच या ठिकाणी मंगल कामना करू.
दादांच्या कार्यकर्तृत्वाबाबत व त्यांना वाढदिवसानिमित्त सर्व पवार कुटुंबियांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
ह्या दिवशी मी माझ्या आई वडिलांना सहस्रचंद्र दर्शनाच्या सोहळ्यानिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सहस्त्रचंद्र दर्शन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमचे सासरे श्री देवराम पंचाजी पवार यांना त्यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
ते म्हणजे आमच्यासाठी आमचे क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि ज्योतिबा, तसेच आज आमच्यासाठी माझे वडील हे ज्योतिबा आणि माझी आई म्हणजे सावित्रीच आहे. त्यांनी आमच्यावर अतिशय उत्तम संस्कार केले. माझे वडील आज एक्क्याऐंशी वर्षात पदार्पण करत आहेत, त्यामुळे आम्ही आज त्यांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आयोजित केलाय. त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही आम्हाला दिलेल्या संस्कारांची शिदोरी आम्ही आयुष्यभर बाळगून ठेवणार आहे. या विशेष क्षणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला उत्तम आरोग्य, समाधान आणि कुटुंबाच्या प्रेमाने भरलेलं आयुष्य लाभो. तुमचे आशीर्वाद आम्हाला सदैव मार्गदर्शक ठरतात.
या कार्यक्रमाला भारताच्या माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर प्रकाश मते, रंजना भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार, गणेश गीते इत्यादी अनेक नाशिकमधील मान्यवरांनी त्यांची सदिच्छा भेट घेत दादांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. या कार्यक्रमाला महात्मा फुले समाज विकास मंडळ मखमलाबाद व ज्येष्ठ नागरिक संघ तसेच ग्रामविकास मंडळ सार्वजनिक काकड वाचनालय मखमलाबाद यांचं विशेष सहकार्य लाभलंय.
आज या कार्यक्रमानिमित्त आज माझं एक्क्याऐंशी वर्ष जवळ ऐंशी होऊन एक्क्याऐंशी वर्षाला मी पदार्पण करीत आहे आणि त्याबद्दल आज आज सर्व माझे मुलं, मुली, जावई, सर्व नातेवाईक या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो.
Nine न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.